सौभाग्यवती. विधानसभा लागली, कोण लढवतंय? राणा पाटील. आता जिल्हा परिषदचं अध्यक्षपद महिला ओपनला राखीव सुटलंय, तिथं सुद्धा कोण लढवणार? माऊली. आपल्या अर्चनाताई. लय हसलं बघा ही खात खातून, ह्याला बुडातून हसू आलंय का हो? डॉक्टर पाटलाच्याच घराला फक्त विकास करायची अक्कल आहे, बाकीच्याला काही कळत नाही. बरं, आता मला एक प्रश्न पडलाय, लोकसभेची निवडणूक अर्चनाताईनं कोणत्या पक्षाकडून आणि कोणत्या चिन्हाकडून लढली हो? घड्याळ चिन्हावर आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडनं. आणि राणा पाटलानं विधानसभेची निवडणूक कोणत्या चिन्हावर आणि कोणत्या पक्षाकडून लढली? कमळाबाईकडून आणि चिन्ह कमल. आता घड्याळ आणि कमळ वेगळं वेगळं लढायले, मग नवरा बायको नेमकं वेगळ्या वेगळ्या पक्षाचा प्रचार करायली ती का एकाच करायला लागली ती? माझा प्रश्न आहे, कधी आला तर तुम्ही विचारा का अजित पवाराची पार्टी हरल्या दिवशी सोडून दिली, ही विचारा तरी. तुम्हाला ती स्टेटमेंट आठवतंय का भगवंताच्या पायरीवरच? तुम्ही आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारात, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस वाढवणार का? मी कशाला वाढवू, माझा नवरा भाजपमध्ये आहे बाई. आहार कल्याण पार्टी. ही अवस्था म्हणजे त्यांना असं वाटतंय की विकासाचं फक्त विजन जर कुणाला असेल तर मी नसल तर माझं पोरग, माझं पोरग नसल तर माझी बायको, माझी बायको नसल तर माझा मल्लू. आता दुसऱ्या बाजूला.